नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी शिऱ्याचा प्रसाद बनवणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतली आहे आणि थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहे. तसेच यामध्ये मी अर्धी वाटी तूप घालून घेतलेला आहे. आता त्या तुपामध्ये आपण रवा घालून घेऊ आणि रवा चांगला भाजून घेऊ. रवा आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. आपला रवा हा भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. एक वाटी रव्याला आपल्याला दोन ते अडीच वाट्या पाणी दूध घालायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणीही घालू शकता. दूध घालून रवा आपण चांगला मिक्स करून घेऊ. दुधाने शिऱ्याला एक वेगळीच चव येते, त्यामुळे या मी प्रसाद बनवत असल्यामुळे मी येथे दूध घालत आहे. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. दूध पूर्ण आटल्यावर आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहेत. आपलं दूध हे पूर्णपणे आटलं गेलं आहे. आता आपण यामध्ये साखर घालून घेऊ. एक वाटी रव्याला मी एक वाटी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. यामुळे रवा जास्त गोडही होत नाही आणि फिकाही होत नाही. आता आपण साखर घालून चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामध्ये केळी घालून घ्यायची आहे. केळी घालणं हे ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण केळीने रव्याला एक वेगळाच मऊसरपणा येतो, त्यामुळे येथे मी केळी घालत आहे. येथे मी केळीचे चार पाचच काप घेतलेले आहे, कारण रवा हा एक वाटीचा आहे, त्यामुळे केळी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ड्रायफ्रूट्स घालून हे चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामध्ये इलायची पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी इलायची पावडर घातलेली आहे. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही शिरा झाल्यानंतर यावर दोन चमचे तूप घालून एकदा मिक्स करून घ्या आणि बघा खूप छान अशी रव्याला चमक येते आणि खायलाही खूप छान लागतो. हे आपण मिक्स करून घेऊ. आपला प्रसादाचा शिरा हा तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.